मोहोळ शहरात कुरुल रस्त्यावरील भारतीय स्टेट बँकेच्या एटीएम मधून पैसे काढण्यासाठी गेलेल्या वयोवृद्ध महिलेची फसवणूक करून त्यांचे एटीएम कार्ड बदलून त्या खात्यातील मोहोळ शहरातील दोन एटीएम मधून एक लाख बावन्न हजार रुपये अज्ञात चोरट्याने काढल्याची खळबळजनक घटना घडली असून या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम, योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. मोहोळ शहरात गायकवाड वस्ती परिसरातील कालिंदी लक्ष्मण गायकवाड वयवर्ष त्रेसष्ट ही वयोवृद्ध महिला दिनांक तेरा जून रोजी मोहोळ शहरातील कुरुल रस्त्यावरील भारतीय स्टेट बँकेच्या एटीएम सेंटर येथे आपल्या खात्यातून एटीएम द्वारे पैसे काढण्यासाठी गेले होत्या. एटीएमच्या बाहेर एक अज्ञात इसम उभा होता. कालिंदी गायकवाड या एटीएम मध्ये गेल्यानंतर तोही त्यांच्या मागे गेला. त्यावेळी गायकवाड यांनी त्याला विश्वासाने एटीएम मधून पैसे काढण्यासाठी कार्ड दिले. खात्यातून पैसे काढण्यासाठी एटीएमचा पिन नंबर दिला. त्याने हात चालाखी करत गायकवाड यांचे एटीएम बदलले व त्यांच्या समोर एटीएम मधून पैसे निघत नसल्याचे दाखवले. अज्ञात चोरटा त्या ठिकाणाहून गायकवाड यांचे एटीएम घेऊन पळून गेला. त्यानंतर गायकवाड यांनी सोलापूर रस्त्यावरील दुसऱ्या एटीएम मधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला, मात्र एटीएम कार्ड बदलल्यामुळे त्या ठिकाणाहूनही पैसे निघाले नाहीत. या फसवणूक केल्याप्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेचे पोलीस नाईक ढवळे करीत आहेत.